रायगडमध्ये L C B पोलिसांची हप्ता वसुली कायम, सामाजिक कार्यकर्त्यांचा गंभीर आरोप. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या L C B काही पोलीस अधिकाऱ्यांकडून दरमहा बेकायदेशीर भंगार व्यवसायांकडून हप्ते वसुली केले जात असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट काशीनाथ जगन्नाथ ठाकूर यांनी केला आहे. त्यांनी थेट राष्ट्रपतीपासून ते मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकापर्यंत विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन पाठवले आहे. या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की नवीन पोलीस अधीक्षक Anchal Dalal I P S madam यांच्याकडून जनतेला प्रामाणिक आणि पारदर्शक प्रशासनाची अपेक्षा होती. मात्र L C बीमधील पाच पोलीस अधिकारी नेमणूक केलेल्या ठिकाणी उपस्थित न राहता बेकायदेशीर धंदेवाल्यांकडून हप्ते वसूल करत असल्याचे निदर्शनास आले आहे. भंगार व्यवसाय बेकायदेशीर की पोलिसांचे दुर्लक्ष? ठाकूर यांच्या म्हणण्यानुसार जर भंगार व्यवसाय कायदेशीर असेल तर पोलीस दरमहा हप्ते का घेतात आणि जर बेकायदेशीर असेल तर पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी अजूनही कारवाई का केलेली नाही, हे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहे. भंगार व्यवसायासाठी आवश्यक परवानग्यांची यादीही दिली. भंगार व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रांची सूचीही त्यांनी निवेदनात समाविष्ट केली आहे. यामध्ये दुकान व आस्थापना नोंदणी, पर्यावरण परवाना, अग्निशमन परवाना, वाहतूक परवाना, पत्ता व ओळख पुरावे, जी एस टी नोंदणी, स्क्रॅप आयात परवाना आणि रिसायकलिंग प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. अधिकाऱ्यांकडून तत्काळ कारवाईची मागणी. या संपूर्ण प्रकरणात त्यांनी पोलिसांच्या C D R call details record तपासण्याची मागणी केली असून बेकायदेशीर व्यवसायांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. इमाने इतबारे कारवाई करा, ठाकूर यांचे पोलिसांना आवाहन. इमानदारी ही फक्त दाखवण्याचे माध्यम नसून त्यांची अंमलबजावणी महत्त्वाची आहे, असे नमूद करत ॲडव्होकेट ठाकूर यांनी पोलीस प्रशासनाला सजगतेची जाणीव करून दिली आहे.